नमस्कार, Digital Kesariमध्ये मी ओंकार आपलं स्वागत करतो. तर बातमी आहे छत्रपती संभाजीनगरच्या पिशोर तालुक्यातून. अंजना नदीवरील प्रस्तावित पुलाच्या बांधकामास विरोध करत प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्याचा अखेर मृत्यू झालेला आहे. शपेपूर येथील कृष्णा विठ्ठल मोकासे वय 70 यांनी 22 जुलै रोजी विष प्राशन केले होते. Chtrapati sambhaji nagar येथील शासकीय रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू असतानाच मंगळवारी 29 जुलै पहाटे 5 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून नातेवाईक आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण पसरलेले आहे. मृत मोकासे यांचे नातेवाईक व ग्रामस्थांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत सकाळी 9 वाजता पिशोर पोलीस ठाण्यासमोरच जोरदार निदर्शने केली. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता जालिंदर सोनवणे व संबंधित ठेकेदार व महसूल विभागातील जबाबदार अधिकाऱ्याविरोधात कारवाईची मागणी लावून धरली. मोकासे यांची पत्नी अनिता यांनी सादर केलेल्या निवेदनात म्हटले आहे की ठेकेदाराने मोकासे त्यांच्या कुटुंबियाच्या विरोधात सरकारी कामात अडथळ्याचे गुन्हे दाखल केल्याचा आरोप करत ते त्वरित मागे घेण्याची विनंती केलेली आहे. तसेच पुलाचा ठेकेदार कनिष्ठ अभियंता जालिंदर सोनवणे व संबंधित पोलीस कर्मचारी यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर लावून धरण्यात आली आहे. पोलीस निरीक्षकांनी निवेदनाची गांभीर्याने दखल घेत 4-5 दिवसात तपास करून लवकरात लवकर कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर तणावग्रस्त वातावरण काहीसे निवळले. नातेवाईकांनी त्यावेळी पोलिसांच्या समजूतदारपणाचे कौतुकही केले. दुपारी 11 वाजता शपेपूर येथील स्मशानभूमीत मोकासे यांच्यावरती शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, 1 मुलगा, सून व नातवंडे असा परिवार आहे. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरलेली असून ग्रामस्थातून दोषींवरती कठोर कारवाईची तसेच अंजना नदीवरील पुलाच्या कामाची सखोल चौकशी करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळेच एका शेतकऱ्याचं जीवन संपलेलं आहे असा रोष नागरिकातून व्यक्त होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं याविषयी आपले विचार कमेंटमध्ये नोंदवा. तर Digital Kesariला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद.
आपल्याला शब्द दिलेला आहे की ज्या काही ते जे कोण हरामखोर तो कॉन्ट्रॅक्टर होता त्याने जे खोटे नाटे जे या कुटुंबावर ज्या केसेस करायचं हे केलं होतं त्या केसेस मागे घ्यायचं आपल्याला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत ते आपण आता त्यांच्याकडे तो अर्ज दिलेला आहे, त्याचा आपण त्यांनी आपल्याला पोच दिलेली आहे. 4 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला वकील साहेबांना बोलवलेलं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल आपण रीतसर करू असं PI साहेबांनी आपल्याला एक चांगल्या प्रकारे सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता जे आपल्याला जे घडत होतं, जे आपण पोलीस स्टेशनबाबत आपण जे आता काही आमचं सुद्धा गैरसमज झाले होते, आम्ही सुद्धा तयारी केलेली होती की या पोलीस स्टेशनच्या विरोधात दिल्लीला आता जे अधिवेशन चालू होतं ते मान्य खासदार साहेब आमचे धुळ्याचे त्यांच्या वतीने आपण काढणार होतो, परत आपण विरोधी पक्षांना पण निवेदन देणार होतो. परंतु आज या ठिकाणी एवढा आत्ता चांगला अनुभव आला की PI साहेबांनी एक चांगलं सहकार्य केलं, एक आम्हाला चांगलं आश्वासन दिलं, या कुटुंबाला कुठलाही आता याच्या पुढे त्रास होणार नाही हे पण त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासनाला पोलीस स्टेशन जागणारच. आणि जो कोण हरामखोर तो कोण इंजिनियर होता किंवा तो कॉन्ट्रॅक्टर होता, तो गुन्हे दाखल करण्यावर त्या हरामखोरांवर आपण कुठल्याही परिस्थितीवर गुन्हा दाखल करणारच आहे असं मी एक माझे याई आता गेलेले आहेत, ते त्यांची मुलगी माझ्या मुलाला दिलेली आहे. आणि आपण पण राजकीय क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारे कमी नाही, जर आपल्यावर जर काही अन्याय झाला तर आपण याची वाचा जरूर फोडू आणि जमलं तर मंत्रालयासमोर उपोषणाला पण बसायची आपली तयारी आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी चांगलं आपल्याला सहकार्य पोलीस स्टेशनचं मिळतंय, त्यामुळे मी आता आपल्याला अंत्यविधीचा कार्यक्रम होत आहे तरी सुद्धा या दुःखाच्या काळात या पिशोर पोलीस स्टेशनने आम्हाला चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल मी धन्यवाद त्यांना देतो. आणि माझ्या या नातेवाईक कुटुंब आहे यांच्याकडे त्यांनी चांगलं लक्ष द्यावं, यांचं त्यांनी संरक्षण द्यावं आणि तो कोण हरामखोर तो आहे तो कॉन्ट्रॅक्टर आणि तो इंजिनियर त्यांच्यावर लवकरात लवकर कार्यवाही व्हावी असं मी एक माझ्या या कुटुंबाच्या नातेवाईक कुटुंबाच्या वतीने मी परत या पोलीस स्टेशनच्या PI साहेब यांना विनंती करतो. आणि आता आपला जो पुढचा कार्यक्रम आहे आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य मिळाल्याबद्दल आपण या ठिकाणी आता मार्गस्थ होत आहे आणि आपला जो पुढचा कार्यक्रम आहे अंत्यविधीचा तो आपल्याला करायचा आहे. धन्यवाद.